आणि इथं चप्पल आहे आणि चपली खाली आम्ही तुटलेला आहे त्यांच्या पक्षातल्या बोलायला लागलं की हे पिल्लू बाहेर काढलं जातं आणि हे पिल्लू बाहेर काढून त्याचा लगेच वापर केला जातो आता ह्या बाजार विचारवंत म्हणजे हा बाजार विचारवंत हा आहे का हा एक प्रश्न आहे मला आणि बाजार विचारवंताचा फोटो आज आम्ही असा ह्या ठिकाणी इथं चप्पल आहे आणि इथं असा चपली खाली आम्ही तुटलेला आहे आणि त्याचा उद्याच्याला आम्ही जाहीर सत्कार करणार आहोत मध्ये मोर्चा मध्ये तर या मोर्चामध्ये अवश्य सहभागी व्हा त्या बाजार विचारवंताला प्रत्यक्षात पण हाणण्याची आमची तयारी एक चापट हानी काळी शाही देखील पण आम्ही या बाजार विचारवंताचा जाहीर निषेध करतो तुम्ही सुरेश अण्णा धस न्याय या मागणाऱ्या माणसासाठी तुम्ही अतिशय खालच्या पातळीवर बोललास आणि तू बाजार आहेस तुला या प्रकरणातून आम्ही मराठा समाज असेल सगळा अठरा लोक असून जाहीर निषेध करतो आणि उद्याच्या अवश्य सहभागी व्हा आणि अशा जाहीर विचारवंतर मला थुकण्याची पण अपेक्षा नाही माझा थुका इतका चांगला अन्न खाल्लेलं आहे मी पण मला थुकव पण वाटत नाही पण मी थुकतो एकदा थू उद्याच्याला भेटूयात हर हर महादेव जय श्रीराम जय शिवराय एक...